सन्मान्य सदस्य जितेंद्र जी अध्यक्ष महोदय काय हे बघा आपल्याला जवळपास ला पाऊन तास एक तास लागेल साडेपाच वाजता गिलोटी नाही तोपर्यंत आपले जितके सदस्य बोलता येईल तेवढा आपण प्रयत्न करतोय सर्वांनी सहकार्य करा पाच पाच मिनिटात जर पॉइंटेड विषय मांडले तर बरं होईल अच्छा शेअर म्हणाले अध्यक्ष महानगर महानगरपालिकेतील क्षेत्रातील मूलभूत सुखसोयीचा विकासासाठी व वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी पंधराशे कोटी रुपये बाब क्रमांक अठ्ठ्याऐंशी द्वारे दर्शवण्यात आलेले आहेत या पैशाचं वाटप कसं होतं नाही नाही नगरविकासला काय पैशाची कमीच नसते त्याची काही काळजी करू नका पण आता थोडंसं थोडंसं घर्षण दिसतं आजकाल का सोडताना कमी सोडतात ते चालू असतं अध्यक्षमध्ये पैशाचं वाटप आम्हाला अध्यक्ष अध्यक्षमध्ये काय मिळण्याचं काय म्हणजे आशाच राहील फक्त असं बघतो येत आहेत येत आहेत येत आहेत ये जातात कुठे कळत नाही अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न वासून उभा आहे पावसाळीचे दिवस आहे आणि पाणीच नाही काल सगळ्या गरिबांनी मोर्चा काढला महानगरपालिकेकडे उत्तरच नाही उत्तरच नाही साधे पाईप घ्यायला पैसे नाहीत महानगरपालिकेकडे पाईप घ्यायला अध्यक्ष महोदय मी नेहमी या ठिकाणी मांडत आलो आहे एम एस आर डी सी एम एम आर डी ए चव्वेचाळीस हजार कोटी अमुक कोटी तमुक कोटी आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री माझ्या नगरीतले आहेत नगरसेवक होते पा मित्र आहेत खरी के लाजायचं काय फक्त ते आजकाल थोडस आता मोठे झाले ते मैत्रीचा दर्जा बदलतो अध्यक्ष मोदय मुख्यमंत्री एवढं सगळं काम करत असताना या शहराला एक धरण दिलं असतं त्यांच्या आयुष्यभर लोकांनी नाव काढलं असतं आयुष्यभर त्यांनी ज्यांनी महाराष्ट्राला पाणी दिलं मग ते शंकरराव चव्हाण साहेब असोत यशवंतराव चव्हाण साहेब असोत लातूरमध्ये पाणी देणारे विलासराव देशमुख असोत शहर त्यांना विसरत नसतं पवारसाहेबचं काय त्यांचं काय ते सगळ्याच म्हणजे सगळीकडेच त्यांचं योगदान आहे पण अध्यक्ष मोदय आमच्या शहरात पाणीच नाही हो माझ्या इथे मी चार वेळा सूचना मांडली मागच्या तीन अधिवेशनामध्ये चार वेगवेगळ्या माध्यमात हेतोच आहे पाण्यापतच्या प्रकार स्वतः उपमुख्यमंत्र्यांच्या म्हणजे ते तेव्हा नव्हते नगरविकास म्हणून इथे मंत्री महोदय सामंतसाहेब बसले होते ते म्हणालेले की मी नगरविकासची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे त्याला आयुक्त बैठक घेतील सगळे मार्गी लावतील एक टक्काही प्रश्न मार्गी लागलेला नाही एक टक्का मुंब्रा शहरामध्ये सात टाक्या मंजूर झाल्या सात टाक्या बांधून बांधणार म्हणून अधिकारी उत्तर काय देतात कॉन्ट्रॅक्टर ऐकतच नाहीत अरे कॉन्ट्रॅक्टरच्या जीवावर महानगरपालिका चालते कराना ब्लॅक ब्लॅकलिस्ट त्याला त्याची करोडो रुपयाची बिल तुम्ही काढता आणि जेव्हा काम करण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही सांगता कॉन्ट्रॅक्टर ऐकत नाही आणि पाण्यासाठी लोकांना वणवण भटकावं लागतं आज कळव्यातलं पाणी ठाणे शहराला पाण्याचा पुरवठा कमी होतो म्हणून ठाण्यातच थांबवण्यात आलेलं था आहे आणि कळव्याला पाणी नाही अध्यक्ष मोदी हा विषय कधी सोडवणार म्हणजे हे पक्ष हे जे पैसे आहेत हे फक्त पेपरावर दाखवण्यासाठी आहेत की आपल्या लाडक्या आमदारांना लाडक्या बहिणीसाठी सारखं म्हणजे आपल्या लाडक्या आमदारांना किंवा तुला किती पाहिजे पन्नास कोटी घेऊन टाक आम्हाला पैसे देऊ नका आम्ही मागायला आले तर सांगा नाही ते राधा नागरिकांनी काय का पाप केलंय त्यांना तर द्या अध्यक्षमध्ये खोटी बिलं तर अशी ठाणे महानगरपालिकेमध्ये निघतात की विचारतात सोय नाही कंप्लेंट करून करून थकलो काय दखल घ्यायला तयार नाही कोर्ट दररोज कानाखाली वाजवते दररोज इथे अनधिकृत इमारत आहे तिथे अनधिकृत इमारत आहे कोर्ट बिचारा आयुक्तांना काय ते विटनेस बॉक्समध्ये उभं करून ठेवतो आयुक्तांची चुकी आहे अध्यक्ष महोदय आपल्या कायद्याप्रमाणे अनधिकृत बांधकाम जिथे झालं तिथला एएमसी तिथला डीएमसी तिथला पोलीस अधिकारी यांची जबाबदारी नाही शहर अनधिकृत बांधकामाच्या विळख्याने वेढलं गेलंय अख्ख शहर ताई गेल्या आणि याच्यानी पर्यावरणाचा रास होतोय ताई ताई जाऊ नका दोन मिनटं थांबा बसा दोन मिनिटं अच्छा अच्छा जाऊन या जाऊन या मी थांबतो अख्खं शहर अनधिकृत बांधकामाने वेढलं गेलंय आणि बदनाम फक्त एखादा परिसर होतो आज दिव्यासारख्या शहरामध्ये एकशे साठ इमारतींच बांधकाम सुरू आहे एकशे साठ इमारतींच कोण लक्ष देणार पार्किंग नाही सिवरेज नाही पाण्याचा सप्लाय नाही मग चोरून पाणी घ्यायचं लाईनी खा त्या सिवरेजच्या लाईनी खाडीत सोडून द्यायच्या खाडीचं गटर झालो आजपासून वीस पंचवीस वर्षापूर्वी तिथले जे स्थानिक आहेत जे कोळी आगरी बांधव आहेत ते असे जाळ्या टाकून मासे घेऊन यायचे आता ते कोळी त्याच्यात पडलं तर म्हणजे त्या विषाणी मारायचा अशी परिस्थिती आहे तिथे अध्यक्ष मोदय कोणी बघायला तयार माझी उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे तुमचं शहर आहे या शहराने तुम्हाला मुख्यमंत्री पदापर्यंत पोचवलं आपलं वजन आहे आज अमित शाह असोत अमित शाह साहेब असोत नरेंद्र मोदी साहेब असो आपल्या शब्दाला किंमत आहे एखादा मोठा निधी घेऊन या ना शहरासाठी दोन हजार दोन साली मी आणलेलं शाही धरण आजही पेंडिंग आहे ना पैसा घ्यान त्या शाही धरणाला सुरुवात करा काळू नदीवरील धरणाला सुरुवात करा ते फारच राग होतो यांना एकनाथ शिंदेच नाव घेतल्यावर गुलाबराव पाटलांना काय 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 म्हणजे आम्ही बोलायचंच नाही त्यांच्याबद्दल खाली साहेब बोला बोला म्हणजे तुम्हाला जबाबदारी दिली आहे का नगरविकास ची बोला बोला फारच निष्ठर्भ होतात लोक काय कळत नाही चालतं आमचे मित्र आहेत ते असं गुलाबराव सोड अध्यक्ष मोदय नाही तरीच खूप नाही नाही साहेब काय माहिती प्रश्न गंभीर आहे गुलाब जरा कोमजलेला दिसतो आजकाल मी परवा त्यांच्या बाजूला बसलो होतो गुलाबराव खरं सांगा मी तुम्हाला विचारलं की नाही तुम्ही शांत शांत की म्हणाले जाव देव कशाला आता कोणा कशाला कोणाला अंगावर घ्यायचं तुम्ही बघताय ना काय चालू आहे आत्ता मला कळलं यार नाही आत्ता कळलं मला हे ते ज्या सारखे टोमणे मारतायत ना मला त्याच्यावर ना मला कळलं <laughs> की डाल कुछ कालाय बोला मी यांचं नाव घेतलं ना मी गुलाब म्हंटल आता बोलू द्या आम्ही कमळ पण म्हणेन बोला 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 अध्यक्ष मोदय आव्हाड साहेब हे आमचे चांगले मित्र आहे ते मुमरा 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 मुंब्राच्या जावती भोवती फिरतायत खरं म्हणायला गेलं तर ते शिंदेसाहेबांचे मित्र स्वतः कबूल करतात आणि शिंदेसाहेबांवर मी बोलल्यावर चिडतो असंही म्हणतात सांगायचा अर्थ असा आहे की सात आठ वर्ष टा टम ते आमदार आहे मंत्री आहे पाण्याचा प्रश्न का सुटू शकला नाही हा माझा त्यांच्याकडे पण सवाल आहे कारण की ते महाराष्ट्राला मार्गदर्शन करणारे नेते आहेत त्यामुळे मोदी साहेब आणि शहा साहेबांपर्यंत जाण्याची काही गरज नाही आणि शिंदे साहेबांच्या अलीत बोलणार बोलल्यानंतर मी तुम्हाला काहीच नाही म्हणलं करूया असं बोललो शेवटी साहजिक आहे ते माझे नेते आहेत त्यांच्यावर बोलल्यानंतर मी पण सहन करणार नाही तुमच्या नेत्यावर कोणी बोलत तुम्ही सहन करणार नाही आणि एकात एकांतात झालेल्या गोष्टी तुम्ही पण मला काय बोलले आमच्याही राष्ट्रवादीमध्ये काही खरं राहिलं नाही म्हणले चला पुढे जाऊया पुढे जाऊया चला बोला आवाजसाहेब बोला कन्क्लूड करा कन्क्लूड करा कन्क्लूड करा कन्क्लूड करतो मी माझ्या नाही नाही ते ठीक आहे ते चालतंय माझ्या इंटिग्रिटी बद्दल या जगात कोणाच्या बापाला शंका येऊ शकत नाही कोणाच्या बापाला माझ्या निष्ठेविषयी शंका येऊ शकत नाही कोणाच्या बापाला ह्याच्यापेक्षा अपेक्षा अधिक मला काय बोलायचं नाही अध्यक्ष मोद एकनाथ शिंदे साहेबांवरती मी टीका केलेली नाही अपेक्षा अध्यक्ष मोदय मी आमदार आहे मी आमदार आहे पाच पाच सात टर्मचा आमदार आहे महानगरपालिका चाळीस वर्ष त्यांच्या हातात आहे तुम्हाला सांगावे लागते हो तुम्हाला सांगावं लागतो जाऊ द्या अध्यक्ष मोदय माझ्या माझ्याबद्दल त्यांनी शंका व्यक्त केली की मी सात आठ टर्मचा आमदार आहे नाही थोडस ज्ञान मलाही आहे अध्यक्ष मोदय महानगरपालिकेचं धरण बांधण्याचं काम महानगरपालिकेने करायला क्षेत्रात शिवसेना आहे ना सत्तेत दादा ब्याण्णव सालापासनं पस्तीस वर्ष होते ना ते दादा अहो दादा पस्तीस वर्ष तुमची सस्ता आहे ना सन्मान्य सदस्य दिलीप बनकर पाच पाच शेवटचे दोन तीन मिनिट द्या दोन, दोन तीन दोन तीन मिनिट दोन तीन मिनिट हा ठीक आहे ठीक आहे त्यामुळे त्यामुळे शासनाकडे माझी आग्रहाची विनंती आहे की ठाणे शहराचा पा ठाणे शहराचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय अनधिकृत बांधकामांचा विळखा वाढतोय भ्रष्टाचाराने ठाणे महानगरपालिका पोखरली जाते आणि त्यामुळे याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही आणि आपलं कळव्याच बोलतो हो। तुम्हाला मिमरा मुमरा का दिसतो त्या मुमऱ्यामध्ये माणसं राहत नाहीत का मारून टाका ना, ना मुंबऱ्यातल्या माणसांना मारून टाका चला मारून टाका अध्यक्ष मह दोन हजार पंचवीस पेक्षा